नांदेड जिल्ह्यातील 51 बंदपत्रित आरोग्य सेविकांच्या वतीने विविध मागण्यासंदर्भात जिल्हा परिषद नांदेड येथे बेमुदत आमरण उपोषण. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद नर्स संघटना शाखा नांदेड यांच्या वतीने 51 बंदपत्रित आरोग्य सेविकेचा एक दिवसाचा तांत्रिक खंडित करून प्रथम नेमणूक दिनांक सेवा नियमित करून सुधारित आदेश काढण्यात यावे, या मागणीकरिता नांदेड जिल्ह्यातील नर्स संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद नांदेड समोर बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. यावेळी उपोषणासाठी 51 महिला जिल्हा परिषदेसमोर उपोषण करत मागील 2 दिवसांपासून बसल्या आहेत. जर महिलांचे कान्ह्य बरे वाईट झाले तर याला सर्वस्व जबाबदार जिल्हा परिषदेचे आरोग्य विभाग असेल, अशी माहिती माध्यमांशी बोलताना उपोषणकर्ते अंजना साखरे यांनी दिली.
काय मागणी आहे?
मी अंजना वैजनाथ साखरे. आम्ही महाराष्ट्र नर्सेस संघटनेच्या वतीनं आम्ही बेमुदत आंदोलनासाठी बसलेलो आहेत, उपोषणासाठी. आमच्या मागण्या एकच आहेत की आमच्या प्रथम नेमणूक दिनांकापासून आम्हाला सेवेत नियमित करून, आमच्या सेवा मूळ सेवा दिनांकापासून नियमित करून आम्हाला तसे आदेश निर्गमित करावेत. याच्यामध्ये 2004 आणि 2005 मधल्या 15 आरोग्य सेविका आहेत, ज्या जुन्या जुन्या पेन्शन योजनेमधून नवीन पेन्शन योजनेमध्ये जात आहेत, हे खंड क्षमापित नसल्यामुळे. आणि जे 4 कर्मचारी आमचे मृत्यू झालेले आहेत ऑन ड्युटी, तर त्यांच्या पाल्यांना पण अनुकंपामध्ये तात्काळ भरती द्यावी, या मागणीसाठी आम्ही उपोषणासाठी कालपासून बसलेलो आहेत. आज आमच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि सर्वात मोठी म्हणजे दुःखाची गोष्ट अशी बाब आहे की हा प्रश्न जिल्हा परिषद नांदेड येथे मागील 25 वर्षापासून याच मागणीसाठी आम्ही सतत वारंवार उपोषण करत आहेत. आणि हा प्रश्न इथल्या लेवललाच म्हणजे सीओ मॅडम आणि डिप्टी सीओ आणि आमचे HOD या तिघांच्या म्हणजे हातात असताना सुद्धा हे प्रश्न आमचा मार्गी लावत नाहीत. आमची प्रशासनाला अशी विनंती आहे की बाबा आज महिला वर्ग, महिलांचं तुम्ही आज महिलांसाठी खूप काही प्रोग्राम राबवत आहेत. आज 17 तारखेपासून तुम्ही महिला सशक्तीकरण अभियान राबवत आहेत, मग तुमच्या पेंडाल समोर कालपासून महिला आज 25 महिला बसल्यात. शासनाला येता जाता प्रशासनाला दिसत नाहीयेत का? महिला भगिनी इथे उपोषणाला बसल्यात, शासनाला एवढी सुद्धा असे वाटत नाही की येत नाहीये की या महिलांचे प्रश्न आपण सॉल्व्ह करावेत. फक्त 15 मिनिटाचा प्रश्न आहे, आमचे सुधारित आदेश निर्गमित करावेत. जोपर्यंत आम्हाला सुधारित आदेश निर्गमित करणार नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण माघारी घेणार नाही. यावर आमची कुठलीही प्रक्रिया असो काही असो, शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही उपोषण माघारी घेणार नाही. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
मी अरुण लालजी गादगे, राष्ट्रसेवा आरोग्य कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य प्रवक्ता. जिल्हा परिषद आरोग्य विभाग समोर कालपासून जे 51 महिला उपोषणासाठी बसलेले आहेत बंदपत्रीमधले, या महिलाचं मागील 22 वर्षापासून यांची एकच मागणी होती. त्यांची 2-3 आंदोलन पण केले त्यांनी, 2-4 वेळेस उपोषण पण सुद्धा बसलेले होते का, तर त्यांना कुठलंच आतापर्यंत फक्त आश्वासन देण्यात आलेले आहे. आमची महिला आरोग्य सेविका हे गाव पातळीवर खेड्यागावामध्ये जाऊन सुद्धा कामं करतात, डिलिव्हरी वगैरे सर्व करतात. तर त्याच्यावर नेहमीच मागच्या काही दिवसापासून अन्याय आलेले अधिकारी नेहमी आश्वासन देऊन उठवतो आहे. फक्त यावेळेस पण असंच आता कालपासून बसलं तरी कोणी त्याला बघण्यासाठी तयार नाही. तरी मी शासनास अशी विनंती करतो आणि आरोग्य विभागास पण विनंती करतो की तात्काळ यांची दखल घेऊन आणि महिला असल्यामुळं यांची दखल घेऊन तात्काळ यांचं जे मागण्या आहेत बंदपत्रितल्या महिलांचे, ते तात्काळ मागण्या मान्य करावं. मी त्यांना अशी जिल्हा आरोग्य अधिकारी मॅडम यांना विनंती करतो आणि माझ्याकडून यांना महिलांना माझा पाठिंबा आहे असं जाहीर करतो. एवढंच मन संपवतो. जय.
ठिकाणी बेमुदत आमरण उपोषणासाठी बसलात, काय भूमिका, काय मागणी आहे?
मी दीनानाथ किशनराव जोंधळे, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य आरोग्य कर्मचारी व अधिकारी संघटना NGP 5879चा राज्याध्यक्ष असून आज रोजी जिल्हा परिषदेसमोर आरोग्य विभागाच्या आरोग्य सेविका भगिनी ह्या खंड क्षमापणाच्या एका दिवसाच्या खंड क्षमापणाच्या मागणीसाठी मागील 22 वर्षापासून संघर्ष करत आहेत. परंतु जिल्हा परिषद नांदेडच्या आरोग्य विभागाच्या ढिसाळ धोरणामुळे त्या अद्यापही या लाभापासून वंचित आहेत. खंड क्षमापणाच्या प्रक्रियेमुळे त्यांना जे मिळणारे लाभ आहेत हे देण्यासाठी इथला आरोग्य विभाग कोणतीही हालचाल करताना दिसत नाही. मी संघटनेच्या वतीनं प्रशासनाला अशी विनंती करतो की या महिला भगिनींचं उपोषण तात्काळ सोडवण्यासाठी त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात. त्यांच्या या उपोषणार्थीमध्ये अनेक महिला भगिनी आमच्या बीपी शुगरनं त्रस्त आहेत. एका महिला भगिनीचा मेंदूचं ऑपरेशन झालेलं आहे. अशी परिस्थिती असतानाही आरोग्य विभाग याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे अशी कर्मचाऱ्यांची भावना झालेली आहे. जर यांचा प्रश्न जर आता तात्काळ आरोग्य विभागाने सोडवला नाही तर येत्या 2 दिवसाच्या नंतर राज्यातील सर्व आरोग्य कर्मचारी हे बेमुदत कामबंद आंदोलनाचा पावित्र्यात आहेत, हे प्रशासनानं लक्षात घ्यावं आणि आमच्या महिला भगिनींना सहकार्य करावं अशी मी आरोग्य प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
काय इशारा आहे तुमचा?
जर हा प्रश्न तात्काळ सोडवण्यात आला नाही तर यानंतर बेमुदत कामबंद आंदोलनाचा हत्यार राज्यातील सर्व कर्मचारी उपसल्याशिवाय राहणार नाहीत. विविध संघटना सुद्धा या प्रश्नासाठी अग्रेसिव्ह आहेत. मी आरोग्य विभागाला विनंती करतो की तात्काळ या प्रश्नाची दखल घ्यावी, अन्यथा राज्यभर कामबंद आंदोलनाचा हत्यार उपसण्यात येईल आणि याला जबाबदार जिल्हा परिषद नांदेडचा आरोग्य विभाग असेल, हे मी इथे नम्रपणे नमूद करतो.
कालपासून या ठिकाणी नर्सिंगच्या महिला या ठिकाणी उपोषणाला बसल्या. कोणाची तब्येत खराब विस्कळीत झाली आहे.
तब्येत विस्कळीत झालेली आहे, परंतु महिला ह्या उपोषणावर ठाम आहेत. फक्त यांचे will power ज्याला आपण म्हणतो त्या विल पॉवरनुसार ह्या या ठिकाणी थांबलेल्या आहेत. आज जर त्यांच्या जीविताचं काही बरं वाईट झालं तर याला फक्त आणि फक्त आरोग्य विभाग, जिल्हा परिषद नांदेड हे प्रशासन जबाबदार राहील, याची आम्ही आरोग्य विभागाला जाणीव करून देत आहोत. कृपया या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहावं, त्यांच्या प्रश्नाला त्यांना न्याय द्यावा ही मी संघटनेच्या वतीनं आणि विविध संघटनांच्या वतीनं मी विनंती करतो.